रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग आताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक दरात ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलवरील वरील पी पंढरी वार्ता न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा राज्यामध्ये तिसऱ्या आघाडीची निर्मिती होण्याचे संकेत मोठ्या प्रमाणात आहे माजी खासदार छत्रपती संभाजीराजे राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रात्र राजरत्न आंबेडकर रहार संघटनेचे प्रमुख आमदार बच्चू कडूसाहेब हे सर्वजण एकत्र ये येण्याचे येण्याचे संकेत देत आहेत तिसरी आघाडी करण्याचे संकेत देत आहेत विविध शेतकरी संघटनांना देखील सोबत घेऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे आज जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही राज्यभर विविध प्रश्नांना वाचा फोडलेली आहे तुमची भूमिका विधानसभेला काय असणार महायुती महाविकास आघाडी की तिसऱ्या आघाडीबाबत तुम्ही काय सकारात्मक का। आहात मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भाई देशमुख महाराष्ट्र राज्यातल्या तमाम सर्वसामान्य शेतकरी असो नागरिक असो माता बहीण असो ह्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास राज्यकर्त्यांवरचा उडलेला आहे म्हणजे कुठल्या राजकीय नेत्याकडं कुठल्या भावनेनं पाहावं काय नक्की कुणाच्या मागं जावं अशी अवस्था ह्या पाच वर्षात म्हटलं तरी चालेल मी काय माहितीला नावं ठेवणार नाही कारण महाविकास आघाडी स्थापन करतानासुद्धा शिवसेना भाजपची युती तोडून आदरणीय देशाचे नेते पवारसाहेबांनी हे राजकीय डावफेज आहेत त्या पद्धतीने त्यानं त्यांनी डाव टाकले तिथं महाविकास आघाडी शिवसेना भाजपची अभेद्य युती तुडली गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाची त्याच्यानंतर पुन्हा त्यातनं पुन्हा दोन शिवसेना दोन शिवसेनेचा जन्म झाला दोन राष्ट्रवादीचा जन्म झाला हे कसं वाटतं कसं वाटतं म्हणजे ह्या पब्लिकच्या बाबतीत जर अभ्यास केला सर्वसामान्य ही मतदार तमाम कोट्योधी मतदार हे आपल्या महाराष्ट्रातले तर काल रात्री एक आमदार एका, एका नेत्याच्या गाडीत फिरतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या विरोधातल्या नेत्याच्या गाडीत फिरून पुन्हा तिकडनं तिकीट फिक्स झाले की तो झेंडा घेऊन उभं राहायचं रात्रीत म्हणजे कुठला आमदार कुठला राजकीय नेता राज्याचा जिल्ह्याचा काय निर्णय घेईल सांगता येत नाही अक्षरशः शाहू फुले आंबेडकर लोकमत अहिलेबाई होडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची ह्या राजकीय नेत्यांनी वाट लावलेली आहे परंतु एकीकडे तुम्हाला असं सांगतोय की आता संभाजीराजे छत्रपती राजेंबद्दल मला अभिमान आहे त्यांनी भूमिका मांडली एकीकडे त्यांचे पप्पा महाविकास आघाडीतून खासदार आहेत म्हणजे त्यांच्या घरातल्या विचारावर प्रेम करणारी कोल्हापूर जिल्ह्यातली लोकं तुमचे वडील आता महाविकास आघाडीच्या प्रचाराला आमदार केला विधानसभेला बाहेर पडणार आणि तुम्ही तिसरी आघाडी काढून म्हणजे नक्कीच आहे काही विचाराची काय नक्की काय चाललंय म्हणजे राजकारण्याच राजकारण्या शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे मागील अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करीत आलेले आहेत तुम्ही जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शे अतिशय आक्रमक आंदोलन केलेली आहेत शेतकरी वर्गामध्ये महाविकास आघाडी असो अथवा महायुती कुठला पक्ष केव्हा कोणासमोर सोबत जाईल त्यामुळे विश्वास वाटत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये बी एक थोड असंतोषाचं वातावरण आहे वस्तुथी महाविकास आघाडीची आघाडीचा जन्म दोन हजार एकोणीस मध्ये झाला त्यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती त्यांच्या काळातही शेतकऱ्यांवर अन्याय झाला अशी भावना व्यक्त करणारे शेतकरी दिसून येतात महायुतीच्या काळातही शेतकऱ्यांवर अन्याय आहे अशी भावना व्यक्त होताना दिसून येते अशा वेळेला शेतकऱ्यांना एक तिसरं नेतृत्व पर्याय म्हणून तुम्ही पुढे जाणार आहात का तिसऱ्या आघाडी होऊन ते तिसऱ्या आघाडीच्या बाबतीतच मला बोलायचं आहे की आत्ता एक तीन वर्षापूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे सरकार येण्याच्या आधी महाविकास आघाडीमध्ये देशाचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब उद्धव उद्धवसाहेबांची भेट घेऊन उद्धवसाहेबांच्या शिवसेनेतून महाविकास आघाडीतूनच मी तुम्हाला आघाडीतून पुढचे येणाऱ्या प्रत्येक निवडणुका लढणार असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्या पत्रकार बांधवांसमोर जाहीर केलं होतं पण जे प्रकाशजी आंबेडकर साहेब सातत्यानं उद्धवसाहेबांच्या व्यासपीठावर फिरत होते भाजपच्या विरोधात त्यांची भूमिका असायची तेच प्रकार आंबेडकर साहेब जर भाषणं केली त्यांच्या व्यासपीठावरून मी वस्तुस्थिती सांगणारा कार्यकर्ता आहे मला कुणाचं देणं घेणं नाही मला सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य नागरिक महत्वाचा आहे तर याबाबतीत ही करताना जर अभ्यास केला तर वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब लोकसभाजवळ आल्यानंतर त्याने अक्षरशः स्वतःची चूल मांडली म्हणजे काय नक्की हे विचार कुठं चालले आहेत काय चाललं आहे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सहानुभूतीपूर्वक विचारात घेतले होते असं तुम्हाला वाटतं का तुम्ही त्या काळात ही अनेक आंदोलनं केलेली नाही आता महायुती सरकार तरी सहानुभूतीने असं वाटतं आता कसं झाले माहिती आहे का ही महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो हे जुने गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनचे मातबगार नेतेच ह्या मंत्रिमंडळात आहेत अनुभवीच आहेत भाजप शिवसेनेच्या काळातले पंच्याण्णवच्या काळात युतीची सत्ता आली त्या काळातले आमदार आज मंत्री आहेत इथे महाविकास आघाडी असो माहिती असो एकूण एकच आहे छाप माहिती आणि काटा महाविकास आघाडी ह्यानी त्याला नावं ठेवायची महाविकास आघाडीवर सत्तेवर असताना माहिती म्हणतो ती की ह्या एस टी मामदळालाचं विलनीकरण झालंच पाहिजे गोपीचंद पडळकर उजव्या हाताला बसले कंडक्टर ड्रायवरच्या आणि डाव्या हाताला स्वतः सदाभाऊ खोत बसले पुन्हा यांची सत्ता आल्यानंतर आता पगारीत वाढ केली परवा पण विलिनीकरण नाही मी मुद्द्यावर बोट ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे मला कोणाचंही कौतुक करायचं नाही जे सत्य आहे त्याचं कौतुक करणार आणि जे असत्य आहे त्याच्या विरोधात जाहीरपणे भूमिका मांडणार